नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. लीना म्हणजेच जिजा बाळा नांदगावकर आणि अर्चना नेवरेकर या दोन मैत्रिणींच्या संकल्पनेतून साकार झालेला मराठमोळी संस्कृती जपण्याचा आविष्कार. मुंबईत दादरच्या कोहिनूर हॉलमध्ये मंगळागौरीचा जल्लोष रंगला. तब्बल वीस वर्षांपासून एकत्र असलेल्या जुन्या मैत्रिणी पुन्हा एकदा मंगळागौरीच्या निमित्ताने एकत्र आल्या. यावेळी लीना म्हणजेच जिजा बाळा नांदगावकर आणि अर्चना नेवरेकर या दोन मैत्रिणींच्या संकल्पनेतून मराठमोळी संस्कृती जपण्याचा आविष्कार साकार झाला. किटी पार्टी म्हणजे लोकांना वाटतं की यात फक्त मजा, मस्ती, धमाल आणि पत्ते खेळणं असा संकल्प असतो, पण या सर्व चुकीच्या समजांना खोडून काढण्याचे काम जिजा नांदगावकर आणि अर्चना नेवरेकर या दोन मैत्रिणी करत आहेत आणि त्याचाच प्रत्यय आजच्या या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठमोळी संस्कृती जपणे आणि त्याचं जतन करणे, ती संस्कृती परंपरा पुढच्या पिढीमध्ये रुजवणे, तिचे संवर्धन करण्याचा त्यांचा संकल्प खरंच कौतुकास्पद आहे. किटी पार्टीच्या माध्यमातून पाश्चात्य मजेला मराठमोळ्या संस्कृतीची जोड अशी सांगड या दोन्ही मैत्रिणींनी घालून समाजापुढे एक आदर्श ठेवला. या सर्व मैत्रिणींनी मिळून स्वतःचा आनंद मिळवण्यासाठी निर्माण केलेल्या किटी पार्टीतही स्वतःची संस्कृती जपण्यासाठी मराठमोळ्या पारंपरिक मंगळागौर खेळांचे आयोजन करून मंगळागौरीचे पूजन करून येणाऱ्या प्रत्येक महिलेला हळद कुंकवाचा मान देऊन अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने हा सोहळा साजरा करून खऱ्या अर्थाने आपली संस्कृती जपली. अशातच या मैत्रिणींमध्ये अजून एका मैत्रिणीची भर पडली. आपण ज्यांना आदरणीय, सन्माननीय आणि मराठी भाषा तसेच मराठमोळ्या संस्कृतीचा वारसा जपणारे शिलेदार समजतो, असे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या अर्धांगिनी शर्मिलाताई राजसाहेब ठाकरे या देखील सांस्कृतिक आणि पारंपरिक खेळाचा भाग झाल्या. त्यांनीही या प्रसंगी आपलं मत व्यक्त केलं. त्या काय म्हणत आहेत आणि किती छान उखाणा घेतला आहे ते आपण ऐकूया.
अ, लीनाने आणि अर्चनाने मंगळागौरीचा कार्यक्रम घेतला आणि मला खूप आनंद झाला. आम्ही बिझी वगैरे जरी असलो ना तरी अशा कार्यक्रमासाठी आम्ही आमच्या डायरीत नेहमी जागा ठेवतो, कारण पूर्वीपासून असं आहे की अ, मंगळागौर हरताळका ह्या महिला सगळ्या एकत्र येऊन जागवायच्या, मजा करायच्या आणि आमच्या आयुष्यात आम्ही त्याच्यातनं आनंद मिळवतो. सो आम्ही मंगळागौरीचा कार्यक्रम असला ना की आम्ही बाकीचे सगळे कार्यक्रम बाजूला ठेवतो आणि पहिले मंगळागौरीला येतो.
मुंबईसारख्या धकाधकीच्या जीवनामध्ये महिला या दिवसभरची कामं आटपून म्हणा किंवा काही उद्योजक आहेत आणि ॲक्ट्रेस सुद्धा आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत.
कसं आहे माहिती ना, हे आ- पूर्वीपासून आहे. पूर्वीसुद्धा महिला चूल बुलमध्ये व्यस्तच असायची, तेव्हाही त्या नोकरी करायच्या, पण तरीसुद्धा हे मंगळागौर असेल किंवा हे जे सण असतात ना घरचे, दिवाळी असेल, दसरा असेल, दिवाळीला एकत्र फराळ करणं किंवा गणपतीला एकत्र आरत्या करणं, हे तेव्हापासून आपण जपत आलोय आणि मला असं वाटतं ते आता जपलं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे.
मंगळागौर आहे तर एक तर उखाणा झालाच पाहिजे.
अं, लीनानी आणि अर्चनानी आज छान मंगळागौरीचा कार्यक्रम घेतला आहे. दिलसे राजसाहेबांचं नाव घेते मनसे. Thank you.
धन्यवाद.
या सोहळ्यात सुप्रसिद्ध सिने दिग्दर्शिका कांचन अधिकारी यांच्यासह अनेक मराठी सेलिब्रिटींनी हजेरी लावून या मराठमोळ्या खेळाचा आनंद घेतला. त्यांनीही त्यांच्या प्रतिक्रिया यावेळी news Marathi twenty four by सेव्हनकडे व्यक्त केल्या.
नमस्कार, मी कांचन अधिकारी. श्रावण महिना आहे. श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, हे आपल्याला माहीतच आहे. आणि ह्याच श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरीचं म्हणजेच पार्वती देवीचं व्रत केलं जातं. सौभाग्यवतींनी हे व्रत ठेवायचं असतं. घरामध्ये सुख, शांती, आरोग्य, पैसा अडका सगळं नांदावं, तसंच आपल्या पतीचं आरोग्य, आयुष्य हे वाढावं यासाठी या सर्व सुवासिनी हे व्रत ठेवत असतात. इथे आज आम्ही सगळ्या मैत्रिणी म्हणून जमलेले आहोत आणि मंगळागौर जे की त्याच्यामध्ये खूप मी म्हणेन it's a very colourful event असं मी म्हणेन. आणि मी ह्याचं सगळं श्रेय देते अर्चना नेवरेकर आणि लीना नांदगावकर यांना, कारण की आम्हा सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम हे या दोघींनी इथे केलेलं आहे आणि आम्ही खूप याची मजा लुटतोय, कारण की खूप सुंदर सुंदर आपले खरं तर आपण पारंपरिक खेळ विसरत चाललेलो आहोत. आपण ॲरोबिक्सला जातो, आपण बाकीच्या गोष्टी करतो, परंतु आपल्या हे जे आपले जुने खेळ आहेत ना, हे जरा प्रत्येकाने खेळून दाखवावे. ते गाठोडं नावाचा जो काही प्रकार आहे ना, तो मी फक्त बघतच आलेली आहे इतके वर्ष, म्हणजे कारण का it's really very tough आणि संपूर्ण शरीराला तो व्यायाम आहे.
आणि पूर्वीच्या काळी मुलींना, मुलींचं वय लहान असायचं, त्या बाहेर नोकरी बिकरी करणाऱ्या नसायच्या. घर आणि चूल आणि मूल याच्यामधनं त्यांना कुठेतरी घराचा एक उंबरठा ओलांडून अंगणामध्ये सगळ्या मैत्रिणींनी एकत्र येऊन असं सुंदर ताल आत्ता चालूच झालेला आहे. सो त्या तालावरती नाचायचं याच्यासारखं दुसरं सुख नव्हतं. आणि त्याचमुळे हा मंगळागौरीचा सण जो आहे त्याचं जे पावित्र्य आहे, ॲट the same time आपली ती संस्कृती आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची जपणूक जी आहे ती आपण सर्वांनी करूया, तीच आपण आज इथे करतो आहोत. Thank you so much, धन्यवाद. गणपतीचा सण आता जवळ येतोच आहे. अ, गणपतीला जास्वंदीचं फूल वाहते वाकून, मार्कंडरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
तिसरं बक्षीस आहे अमृता.